नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. गेली काही दिवसांपासून MAHARASHTRA त जैन बोर्डिंग हाऊस या जागेचा मुद्दा गाजत होता. अर्थात आता कदाचित त्याचा शेवटचा भाग सुरू झालाय, कारण धर्मादाय आयुक्तांच्या झालेल्या पहिल्या सुनावणीमध्ये म्हणजे वीस तारखेला ही जी जमीन विकली गेली आहे किंवा तिचा जो विक्रीचा व्यवहार झालाय तो कसा फसवणुकीच्या मार्गाने झालाय याचा खुलासा या ठिकाणी जैन बोर्डिंग हाऊसच्या वतीनं किंवा जैन बोर्डिंग हाऊस कृती बचाव समितीच्या वतीनं देखील या संदर्भामध्ये आपलं म्हणणं सादर करण्यात आलं होतं. त्यामध्ये ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी कायदेशीर बाजू देखील लढवल्याची आपण पाहायला मिळालं. नंतर यामध्ये राजकीय दृष्टिकोनातून देखील कुणाचा वरदहस्त आहे का याच्यावर चर्चा झाली. करता करता ती चर्चा MAHARASHTRA त पोहोचली, अगदी वरिष्ठ नेत्यांपर्यंत ती चर्चा जाऊन पोहोचली. पण हे सगळं झाल्यानंतर अखेर समाजानं जी काही भूमिका मांडली त्या समाजाचा जनरेटा आणि एकंदरीतच शेवटी कुणी ना कुणीतरी नमतं घ्यायला पाहिजेच या उद्देशानं शेवटी हा जमीन विक्री व्यवहार रद्द करण्यापर्यंत विकासक आणि ट्रस्टी येऊन पोहोचले. आता अठ्ठावीस तारखेला जी सुनावणी झाली त्यामध्ये एच एन डी चे ट्रस्टी आणि विकासक या दोघांनीही हा जमीन व्यवहार किंवा जो विक्री झालेली आहे तो रद्द करण्याचं ठरवलेलं आहे असं कोर्टात मांडलं. आता याची पुढची सुनावणीची तारीख तीस तारखेला म्हणजे उद्याच आहे. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट आपण विसरून गेलोय, ती गोष्ट प्रकर्षानं मला तुमच्यासमोर मांडायची आणि ती म्हणजे जैन मंदिराचं वास्तव्य या जागेत आहे का नाही, कारण त्याच्या अस्तित्वावरच प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. हे मंदिर इथं आहे का नाही याबाबत त्या ठिकाणी धर्मादाय आयुक्तांनी प्रत्यक्ष निरीक्षकाला पाठवून त्याची पाहणी करावी असा आदेश दिला होता. कारण जे सेल डीड झालं होतं किंवा इतर काही अर्ज होते त्यामध्ये या स्थावर मालमत्तेमध्ये मंदिर नाही आहे किंवा त्याचं अस्तित्वच नाही असं कुठेतरी दिसून आलं. त्यामुळं हे मंदिर आहे का नाही याबाबत खात्री करण्यासाठी धर्मादाय आयुक्तांनी या ठिकाणी इन्स्पेक्टर म्हणजे निरीक्षक पाठवले. आता निरीक्षक त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांना मंदिर दिसलं का हो? या स्थावर मालमत्तेमध्ये जैन मंदिर आहे की नाही, त्यांनी काय ऑब्झर्व केलं हे लोकांसमोर येणं अत्यंत गरजेचं होतं आणि त्या संदर्भातच मी तुम्हाला ही माहिती देणार आहे. खरं तर या संदर्भातला जो अहवाल आहे तो अहवाल पुणे विभागाच्या सहधर्मादाय आयुक्त रजनी क्षीरसागर यांनी धर्मादाय आयुक्तांना पाठवलाय आणि त्यामध्ये नेमकं काय म्हटलंय हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि यामध्येच नेमके प्रश्न काय आहेत, त्या प्रश्नांसंदर्भातली माहिती काय दिली आहे ती आपण विस्तृत पाहणार आहोत. या पत्रामध्ये स्पष्टपणे असं म्हटलं होतं की with reference to above subject the following report based on the visit and inspection of the said immovable property by the concerned inspector and his inspector inquiry report bearing number one five five of two thousand twenty-five is submitted with the findings with reference to the following points. म्हणजे यामध्ये असं म्हटलं गेलं की जे या ठिकाणी निरीक्षक आले त्यांनी या स्थावर मालमत्तेची जी पाहणी केली आणि त्यांना जे काही आढळलं त्याच्यावर हा रिपोर्ट आधारित आहे. आता त्यामध्ये नेमकं काय महत्वाचं पाहिलं गेलं, असे कोणते प्रश्न जे निरीक्षकाच्या दृष्टिकोनातून महत्वाचे होते आणि त्या प्रश्नांवर त्यांचं निरीक्षण काय होतं ते पाहणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक पहिला प्रश्न होता, whether any Jain temple exists in the said property. तर त्यांनी उत्तर असं दिलं, म्हणजे प्रश्न असा होता की या स्थावर मालमत्तेमध्ये किंवा या जागेमध्ये खरंच कोणतं जैन मंदिर अस्तित्वात आहे का? तर त्याचं उत्तर निरीक्षकांनी दिलं होतं, yes, there is a deity of Bhagwan Digambar Jain Mahavir which is situated in the temple or prayer hall and people from Jain community are paying obeisance to the deity. But this temple is not registered with any public trust registration office in Maharashtra. म्हणजे त्यांना असं म्हणायचं की हो, इथे मंदिर आहे आणि त्या संदर्भात त्यांनी उत्तर दिलं की इथं भगवान दिगंबर जैन महावीर आहेत, त्यांचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी जैन समाजाच्या वतीनं या देवाला नमन केलं जातं. But this temple is not registered. पण खरं जर पाहिलं तर या मंदिराची अधिकृत नोंदणी राज्यातील सार्वजनिक ट्रस्टच्या नोंदणीकृत ऑफिसमध्ये नाही असं देखील त्यांनी म्हटलं. दुसरा प्रश्न प्रश्न होता, to whom this Jain temple belongs to? हे जे जैन टेम्पल आहे किंवा हे जैन मंदिर आहे हे नेमकं कुणाचं आहे? तर त्यावर निरीक्षकांनी उत्तर दिलं, this Jain temple belongs to Sheth Hirachand Nemchand Smarak Trust, P T R number E one six three four, Mumbai, as it is situated in the immovable property of the trust. हे मंदिर शेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टच्या मालकीचं आहे आणि ते या ट्रस्टच्या स्थावर मालमत्तेमध्ये आहे. म्हणजे प्रश्नांची दोन प्रश्न, त्याची दोन उत्तरं. मंदिर आहे का नाही तर आहे. मंदिर कुठल्या जागेत आहे तर ज्या जागेवरनं वाद झाला त्याच जागेत आहे. फक्त त्या मंदिराची नोंदणी राज्यातील कोणत्याही सार्वजनिक ट्रस्टच्या नोंदणीकृत कार्यालयात नाहीये. पुढे, who is looking after the affairs of the Jain temple? म्हणजे या जैन मंदिराचं कामकाज कोण पाहत? निरीक्षकांनी नोंदवलेलं मत असं आहे, the superintendent of the hostel run by this trust and students residing in the hostel are looking after the temple and the trustees on record of Sheth Hirachand Nemchand Smarak Trust, Mumbai are expected to look after the affairs of the said Jain temple. निरीक्षकांनी म्हटल्याप्रमाणे हे जे मंदिर आहे याचं कामकाज किंवा देखभाल ही या मंदिरातील किंवा या जागेत असलेल्या वसतिगृहाचे जे अधीक्षक आहेत ते किंवा मग या ठिकाणी जे विद्यार्थी राहतात तेच या मंदिराची देखभाल करतात. पण ट्रस्टमध्ये किंवा ट्रस्टला अपेक्षित काय आहे तर ट्रस्टींनी या मंदिराची देखभाल करणं अपेक्षित आहे असं खरं तर या रेकॉर्डमध्ये किंवा ट्रस्टच्या रेकॉर्डमध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे इथं हे क्लिअर झालं की या मंदिराची देखभाल करतात कोण तर त्या त्या जागेवर असलेल्या वसतिगृहाचे अधीक्षक किंवा त्या वसतिगृहात राहणारे विद्यार्थी. पुढे, what is the area of covered by this temple? एकंदरीत हे जे मंदिर आहे या मंदिरानं किती क्षेत्र व्यापलेलं आहे? आता आपल्या सर्वांनाच माहिती आहे, एक साधारण तीन एकरची जागा आहे. यामध्ये जो काही निरीक्षकानं अहवाल दिला आहे किंवा रिपोर्ट दिला आहे त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या मंदिरानं सुमारे एक हजार चारशे बावन्न पूर्णांक अकरा चौरस फूट इतकं क्षेत्र व्यापलेलं आहे. आणि एक शेवटचा प्रश्न किंवा शेवटचं ऑब्झर्वेशन त्यातलं असं आहे, whether this temple will have to be damage or remove if development work is to be carried out.
हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा होता. समजा पुनर्विकासाचं काम करायचं असल्यास या मंदिराचं नुकसान होईल किंवा ते काढून टाकावं लागेल का? त्यावर संबंधित निरीक्षकानं असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या ठिकाणी जी काही चौकशी केली त्या चौकशीला त्या ठिकाणी एक विश्वस्त होते जयंत नांदूरकर आणि त्यांच्या विधानानुसार पुनर्विकासादरम्यान पुनर्विकासाचं काम करायचं असेल तर मंदिराच्या प्रार्थनागृहाचं कोणतंही नुकसान होणार नाही किंवा ते काढूनही टाकलं जाणार नाही. शिवाय या संदर्भात कलम क्रमांक तीन I trustee आणि विकासकांमध्ये जो काही सेल डीड झाला, म्हणजे ज्या काही विक्री करार झाला त्या करारामध्ये देखील असं नमूद करण्यात आलंय. म्हणजेच अहवालाच्या संदर्भात नमूद केलेल्या या अर्जाच्या सुनावणीच्या वेळी जे माननीय अधिकाऱ्यांसमोर खरं तर या संदर्भात हमीपत्र देण्यास विकासक आणि अधिक चांगल्या स्थितीत असतील हे मात्र यावरून लक्षात येतं. एकंदरीत हा असा संपूर्ण अहवाल या ठिकाणी चार ते पाच प्रश्नांच्या माध्यमातून सादर करण्यात आला. म्हणजेच काय, तर या जागेमध्ये जैन बोर्डिंगच्या जागेत जैन मंदिर आहे का नाही? उत्तर मिळालं हो आहे. निरीक्षकांनी ते मंदिर पाहिलं, ते मंदिर ज्या जागेत आहे ते किती स्क्वेअर फूट आहे हे देखील सांगितलं, त्याची देखभाल कोण करतं हे देखील सांगितलं, शिवाय या मंदिराची मालकी कुणाकडे हेही सांगितलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जागेची जर उद्या रिडेव्हलपमेंट करायचं ठरलं किंवा पुनर्विकास झाला तरी देखील या मंदिराला कोणतंही नुकसान पोहोचणार नाही किंवा ते हटवावं लागणार नाही. एकंदरीत पुणे विभागाच्या सहधर्मादाय आयुक्त रजनी क्षीरसागर यांनी धर्मादाय आयुक्तांना अमोक कलोटी यांना या संदर्भातला अहवाल सादर केला आहे. आता उद्या या संदर्भामध्ये सुनावणी आहे. हा अहवाल त्या ठिकाणी निश्चितपणे पोचला आहे. आता त्याच्यावर याबाबत नेमकं काय म्हटलं जातंय, मंदिर असूनही आणि देवाचं अस्तित्व म्हणजे भगवान महावीरांचं त्या ठिकाणी प्रत्यक्ष मूर्ती आणि त्याचं दर्शन, त्याचं पूजन केलेलं जात असून देखील या कागदपत्रांमध्ये ट्रस्टी किंवा जो व्यवहार झाला त्या सेल डीडमध्ये मंदिरच दाखवण्यात आलं नव्हतं. हे अत्यंत दुर्दैव होतं. आज माणसालाच ठरवावं लागलं, ज्या माणसांनीच त्या मंदिराची उभारणी केली आणि तिथं भगवान महावीरांची मूर्ती प्रतिष्ठापित केली त्याच माणसांना हे सांगावं लागतं की हो, मंदिर आहे आणि भगवान महावीर सुद्धा आहेतच आहेत. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.